नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत सातारा जिल्ह्यातील सुमारे तीनशे वर्ष जुनी bara_motechi_vihir पाहण्यासाठी. सातारा जिल्हा हा पश्चिम भारतातील महाराष्ट्र राज्याच्या जिल्ह्यांपैकी एक आहे. सातारा शहरापासून पुण्याकडे येण्याच्या रस्त्यावर साधारणतः बारा किलोमीटर अंतरावर लिंब फाटा लागतो आणि तेथून उजवीकडे आत गेल्यावरती तीन किलोमीटर अंतरावरती लिंब हे गाव आहे. लिंब हे गाव साताऱ्यापासून किम सुमारे सोळा किलोमीटर आणि पुण्यापासून अंदाजे नव्याण्णव किलोमीटर अंतरावरती आहे. ह्या गावाच्या दक्षिण दिशेला दोन किलोमीटर अंतरावरील शेरीची वाडी या ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावर ही bara_motechi_vihir आहे. या विहिरीचे बांधकाम एका महिलेने केले आहे. ही विहीर सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस दरम्यान वीरूबाई भोसले म्हणजेच छत्रपती शाहू महाराजांच्या दुय्यम पत्नी यांनी जवळपास तीन हजार तीनशे आंबा बागांना पाणी पुरवठा करण्यासाठी बांधली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. ही विहीर एकशे दहा फूट खोल आणि पन्नास फूट व्यासाची आहे. विहिरीच्या वरच्या बाजूला बारा दगडी स्लॅब आहेत. प्रत्येकाला एक छिद्र आहे जेथे ते पाणी खेचण्यासाठी दोरी लावायचे. या बारा मोटांच्या विहिरीमध्ये एकाच वेळी बारा बैल पाणी बाहेर काढू शकतात. बारा मोटीच्या विहिरीमध्ये प्रत्यक्षात एकूण पंधरा खंदके आहेत, म्हणजेच पाणी उपसण्याच्या पंधरा जागा आहेत, परंतु ते फक्त बारा नियमितपणे वापरायचे.
बारा_मोटेची_विहीर ही एक वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेली ऐतिहासिक वास्तू आहे. बारा_मोटेची_विहीर संपूर्णपणे काळ्या दगडात बांधलेली आहे. अष्टकोनी विहिरीच्या आत भिंतीवर व्याल आणि शलभ शिल्पे कोरलेली आहेत. व्याल म्हणजेच वाघाचे तोंड आणि सिंहाचे शरीर. ही शिल्प राज्याची समृद्धी आणि परि परिक्रमाचं प्रतीक ठरवतात. वरच्या बाजूला चार वाघांची शिल्पे आहेत. विहिरीच्या दक्षिणेकडे असलेल्या शिल्पात वाघाच्या पायाखाली हत्तीचे रूप असून दक्षिण प्रांत मराठ्यांनी पादक्रांत केल्याची प्रतिक्रमकता त्यात दिसून येते. उत्तरेकडे असलेल्या शिल्पात आकाशाकडे डरकाळी फोडणाऱ्या वाघाच्या रूपात उत्तरेकडील वर्चस्व वाढवण्याचे भविष्यातील लक्ष प्रतिबिंबित होते. याची प्रचिती अटकेपार झेंडे लावून मराठ्यांनी जगाला दिलीच. वाघाचा चेहरा आणि सिंहाच्या शरीराचे शिल्प शौर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. अशीच महालातील प्रत्येक शिल्पाची आणि दगडी खांबावरील कोरीव कामाची योजना गूढ आणि प्रतिकात्मक आहे. दक्षिणेकडील दोन वाघांच्या पायाजवळ प्रत्येकी दोन हत्ती आहेत. उत्तरेकडील वाघ आकाशात भरारी घेत हे सूचित करत आहे की महाराजांनी दक्षिण जिंकली आहे आणि आता ते उत्तरेकडे जाणार आहेत. कमानी, मार्ग आणि पायऱ्या दगडाच्या बनवलेल्या आहेत, ज्या अजूनही मजबूत आहेत. त्यामुळे विहीर आणि त्याच्या वाड्यात खाली जाणे आणि चालणे पूर्णपणे सुरक्षित आहे. विहीर बांधताना दगड एकमेकांना जोडण्यासाठी चुना, सिमेंट अशा कोणत्याही गोष्टीचा वापर केला नाही. पेशव्यांच्या, शाहूंच्या अनेक खाजगी बैठकी, निवांत क्षण यांना साक्ष असलेली ही विहीर प्रसिद्ध आहे. सर्व प्रभावी वास्तुकला सुदैवाने अजून जतन केलेली आहे. ही विहीर अलीकडच्या काळात बांधली गेलेली असल्यामुळे मुघलांनी महाराष्ट्रातील इतर गोष्टींप्रमाणे विहीर तोडलेली नाही.
त्या काळात अनेक छान आर्किटेक्चर हाती घेण्यात आले. Shivaji Maharaj आणि शिवाजी उत्तर काळात या वास्तूचे एक साधे ध्येय होते, लोकांचे कल्याण. या काळातील कारागिरी सर्व बाबींमध्ये उत्कृष्ट होती. या रचनांमधील प्रत्येक आकृतिबंध किंवा वैशिष्ट्याच्या मागे खूप विचार केला गेला. ही वास्तू इतकी मजबूत आहे की ती अजूनही काळाच्या कसोटीवर टिकून आहेत. इतक्या शतकांनंतर ही पायरी विहीर इतक्या चांगल्या स्थितीमध्ये आहे हे पाहून आश्चर्यच वाटते. विहिरीच्या वरच्या मध्यभागी छतावर राजाची दगडी खुर्ची आहे. राजे शाहू महाराज स्वतः येथे बसून आपल्या सभा घेत असे. विहिरीच्या मध्यभागी असलेल्या या भूमिगत राजवाड्याच्या आत जाण्यासाठी चार वेगवेगळ्या मार्ग आहेत. महालातून खाली जाण्यासाठी दोन गुप्त मार्ग आहेत. खाली गेल्यानंतर दगडातील अतिशय कोरीव शिल्प दिसून येतात. विहिरीच्या खोलीतून दोन पायऱ्या वरच्या दिशेला राजवाड्याच्या माथ्यावर जातात. इथल्या पायऱ्या जमिनीखालील राजवाड्याच्या आत लपलेल्या आहेत. शत्रूच्या हल्ल्यात राजा आणि त्यांचे लोक बचावण्यासाठी ते बांधले गेले होते. पूर्वीच्या काळी ही विहीर गुप्त बैठकीची खोली होती. शीर्षस्थानी कमानदार दगडी खिडक्या आहेत, ज्या कोणत्याही सामान्य राजवाड्याच्या खिडक्यांना लाजवेल. हे ठिकाण झरोखा गॅलरी किंवा राजवाड्याच्या खिडकीसारखे आहे.
एका बाजूने कमानदार खिडकी दिसते तर दुसऱ्या बाजूला पाण्याने भरलेली अष्टकोनी विहीर दिसते. दुसऱ्या बाजूच्या खिडक्या आयताकृती उपविहिरीकडे आणि मुख्य विहिरीकडे जाणाऱ्या मोठ्या दगडी पायऱ्या आणि मार्गाकडे दुर्लक्ष करतात. भूमिगत राजवाड्याच्या आत गुंतागुंतीचे नक्षीकाम केलेले खांब. आतील खांबांवर सुंदर क्लिष्ट कोरीव काम आहे. या खांबांवर हनुमान, गणेशाच्या शिल्पांसह फुले, पक्षी, प्राणी यांचे आकृतिबंध आहेत.
दगडाने बनवलेले भूमिगत कमानदार गेट आपल्याला आयताकृती उपविहिरीमधील दगडी मार्गावर घेऊन जाते. ही वाट पुढे राजवाडा आणि अष्टकोनी मुख्य विहिरीकडे जाते. ही विहीर उलट्या शिवलिंगाच्या आकाराची आहे. एकूण वास्तुकला अशी आहे की ती कशी बांधली गेली आहे हे सध्याच्या कोणत्याही वास्तुविशारदांना समजू शकले नाही.